शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शरद पवारांचा गेम कळेना कुणाला, दादा पुरते अडकले, बालेकिल्ल्यात वारं फिरलं. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज, मान्सूनचा परतीचा प्रवास 2 दिवसापासून पुन्हा थबकला. पुढली मोठी बातमी निघते, वंचित शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा द्या, विरोधकांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 50,000च्या मदतीची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेपासून 10,000 महिला वंचित. पुढली मोठी बातमी निघते, नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन 4 लाख शेतकऱ्यांना 129 कोटींचं वितरण सुरू. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांना भरपाईपोटी 987 कोटींची मदत जाहीर. पुढली मोठी बातमी निघते, कमी दराने सोयाबीन खरेदी केल्यास व्यापाऱ्यांवर गुन्हा, कोल्हापूर बाजार समितीकडून इशारा. पुढली मोठी बातमी निघते, नांदेडला खरीप पिकांची हंगामी पैसेवारी जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 7.5 लाख सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, 350 कोटी रुपये पीक विमा अग्रिम म्हणून मिळणार. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून मदत वाटप करा, खासदार ओमराजेंचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा वाटप करा, रविकांत तुपकरांची शासनाकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.